नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, आज 20 जानेवारी 2026. मित्रांनो, उद्या 21 आणि त्यानंतर 22 ते 30 तारखेपर्यंत राज्यात कसे हवामान असेल, देशातील इतर हवामान सिस्टीमचा परिणाम राज्यावर कशा स्वरूपाचा होणार आहे, त्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, प्रशांत महासागरमध्ये, ज्याला आपण पॅसिफिक महासागर म्हणू, या पॅसिफिक महासागरामध्ये लालिना कंडिशन संपून काही काळासाठी न्यूट्रल कंडिशन आणि त्यानंतर अल्लिनो उद्भवणार आहे हे निश्चित आहे. परंतु मित्रांनो, IOD, ज्याला इंडियन ओशन डायपोल या नावानं ओळखलं जातं, हा IOD Prashant महासागरातील एल निनो कंडिशनला कशा पद्धतीने फाईट देतो, कसा प्रतिकार करतो आणि भारतात कशा पद्धतीने चांगला पाऊस पाडतो या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्रपरिवार यामध्ये जोडा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इराक, इराण आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान या मार्गे आपल्याला भारतात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढताना दिसत आहेत अगदी 22 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत. या ठिकाणाहून हा स्ट्रॉंग WD उत्तर भारतीय मैदानी प्रदेशसह हिमालयीन प्रदेशामध्ये दाखल होणार आहे. यामुळे काय होणार आहे मित्रांनो, उत्तरेकडील जो मैदानी प्रदेश आहे यामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात, अगदी मध्य प्रदेशचा मैदानी भाग, उत्तर प्रदेश, बिहार या संपूर्ण भागात हा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज तीव्र असणार आहेत. याच कालखंडात दक्षिणेकडून सुद्धा राज्याच्या, देशाच्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत आणि याचा सर्व परिणाम महाराष्ट्रावर निश्चित होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात थंडी आणि पावसाच्या ॲक्टिव्हिटीज अशा संमिश्र वातावरण हे येणाऱ्या आठवड्यामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ढगाळ वातावरण राहणार आहे. त्या संदर्भातल्या काही इमेजेस आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत, तिची माहिती आपण या ठिकाणी पाहू. हा पहा मित्रांनो, स्ट्रॉंग WD हा महाराष्ट्र देशात उत्तरेकडे हिमालयीन प्रदेशामध्ये येणार आहे. यात आता कुठे दुमत नाही, अतिशय स्ट्रॉंग आहे. आपण सांगितलं होतं मित्रांनो, जानेवारीमध्ये 2 WD येणार आहेत. एका पाठोपाठ एक हे 2 WD सक्रिय राहणार आहेत आणि याचा सर्वांचा परिणाम महाराष्ट्रावर होतच असतो. विशेषतः उत्तर महाराष्ट्रातला जो भाग आहे, मध्य प्रदेशला लागून असणाऱ्या भागात याच्या थंडीच्या रूपानं, पावसाच्या रूपानं या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज वाढतात आणि गारपिटीची सुद्धा शक्यता बळावत असते, पण तो फार मोठी गारपीट या कालखंडात होणार नाही मित्रांनो. गारपिटी संदर्भात थोडंसं जानेवारीमध्ये निश्चिंत राहा, फार भीती बाळगण्याचं कारण नाही. त्यानंतर हे पहा मित्रांनो, WD येणार आहे, पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढणार आहेत, यात आता कुठेही दुमत नाही. हे सर्व आपल्याला पावसाच्या ऍक्टिव्हिटीज सांगणारे मॉडेल्स आहेत. या मॉडेलकडून आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा पावसाच्या ऍक्टिव्हिटीज होणार, यात कुठे आता दुमत नाही, हे झालेलं आहे. मित्रांनो, हा जो इंडेक्स आहे हा प्रशांत महासागरामध्ये म्हणजेच पॅसिफिक महासागरामध्ये नॅनो 3.4 इंडेक्स आहे की या ठिकाणी आता अल्निनो कंडिशन उद्भवणार आहे. त्यात आता आपण कुठेही टाळू शकत नाही. तुम्हाला जर पाहायचं असेल तर मित्रांनो थोडंसं याचं मी विश्लेषण सांगतो. हा जो भाग आहे हा संपूर्णपणे न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे. लक्षात घ्या, हा जो आरो आहे ब्लॅक दिसतो तुम्हाला, हा लालिना कंडिशन होती. लालिना कंडिशन संपून मित्रांनो जानेवारी 2026 पासून हे आपण सांगितले होते की जानेवारीच्या मध्यानंतर लालिना संपेल आणि न्यूट्रल कंडिशनमध्ये हा असेल अल्निनो. तर हे पहा, त्याला दाखवणारे हे जे आरो आहे, आता सध्या न्यूट्रल कंडिशन ही साधारणतः मित्रांनो फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत न्यूट्रल कंडिशन राहणार आहे प्रशांत महासागरात. परंतु जून नंतर मित्रांनो या ठिकाणी अल्निनो उद्भवत आहे, लक्षात घ्या. हा अरो असाच बरोबर जाणार आहे. त्यामुळे प्रशांत महासागरात अल्निनो उद्भवणार यात कुठे दुमत नाही. आणि अल्निनोचा इफेक्ट हा किती नाही जरी म्हटलं तर भारतीय हवामानावर त्याचा होत असतो. परंतु भारतीय हवामानातला जो घटक आहे इंडियन ओशन डायपोल, ज्याला आपण IOD म्हणतो, हा त्याला प्रतिकार करत असतो, फाईट देत असतो. तो कितपत देईल हे पाहणे मित्रांनो इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण त्या संदर्भातली सुद्धा माहिती पाहणार आहोत. हे पहा, हे इंडेक्स 3चं मॉडेल आहे. नंतरच्या काळात कशा पद्धतीने या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह घडत आहेत. इथं जर आपण पाहिलं मे जूनमध्ये हा एल निनोकडे झुकत आहे. न्यूट्रल अगदी लालिना कंडिशनमधून न्यूट्रल कंडिशन आणि न्यूट्रल कंडिशनमधून एल निनोकडे हा इंडेक्स आहे. आणि त्यानंतर मित्रांनो हा IOD चा दर्शवणारा इंडेक्स आहे. त्या संदर्भातली ही आलेख आहे, त्या संदर्भातली आपण माहिती पाहू. मित्रांनो, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्णपणे सप्टेंबरपासून निगेटिव्ह IOD आपल्याला दिसलेला आहे. निगेटिव्ह IOD जर असेल तर मित्रांनो अरबी समुद्रात फारशा ॲक्टिव्हिटीज होत नाहीत, परंतु बंगालचा उपसागर जो आहे आणि विशेषतः इंडोनेशिया वगैरे जो भाग आहे, सुमात्रा, जावा या बेटाजवळ मोठ्या प्रमाणावर चक्रीवादळ निर्माण होतात आणि त्याचा अनुभव आपण मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतलेला आहे. 2-3 जबरदस्त अशी चक्रीवादळं निर्माण होऊन संपूर्ण श्रीलंका आणि तामिळनाडूच्या भागामध्ये जबरदस्त फटका या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अगदी मध्यापर्यंत आपल्याला जाणवलेला आहे. परंतु त्यानंतर मित्रांनो हा न्यूट्रल कंडिशनकडे गेलेला आहे. निगेटिव्हवरून ही न्यूट्रल कंडिशन दर्शवते, म्हणजे IOD हा पॉझिटिव्ह नाही आणि निगेटिव्ह नाही, सॉरी पॉझिटिव्ह नाही आणि निगेटिव्ह नाही, ही न्यूट्रल कंडिशन आपल्याला दर्शवते. ती कुठपर्यंत दर्शवते ते पहा मित्रांनो. सध्या जानेवारी चालू आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत, जूनच्या मध्यापर्यंत हा न्यूट्रल म्हणजे ज्यावेळेस भारतीय मान्सूनची निर्मिती होत असते, ज्यावेळेस भारतीय मान्सून प्रवासाला निघतो त्यावेळेस मित्रांनो इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे. जून जुलैमध्ये मित्रांनो तो पॉझिटिव्हकडे जाण्याची शक्यता आहे, तो पॉझिटिव्हकडे जाणार आहे. पण या ठिकाणी एक इंटरेस्टिंग बाब आहे. एकीकडं प्रशांत महासागरामध्ये, पॅसिफिक महासागरामध्ये अल निनो कंडिशन सक्रिय होत आहे, तर दुसरीकडे भारतीय महासागरामध्ये, ज्याला हिंदी महासागर आपण म्हणतो, आणि मित्रांनो इंडियन ओशन डायपोल हा बऱ्यापैकी अल निनोला फाईट देत असतो. या ठिकाणी हा पॉझिटिव्हकडे निश्चित जाणार आहे जून, जुलै, ऑगस्ट नंतर. आणि आपल्यासाठी मित्रांनो आपण जर पाठीमागची हिस्ट्री पाहिली अल निनो कंडिशनची, 1871 ते 2023 पर्यंत 4 वेळा अल निनो कंडिशन स्ट्रॉंग असताना प्रशांत महासागरामध्ये, पॅसिफिक महासागरामध्ये तरीसुद्धा भारतात चांगला पाऊस पडलेला आहे इंडियन ओशन डायपोलमुळे. हे पुन्हा एकदा पाचव्यांदा घडावं अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि मित्रांनो इंडियन ओशन डायपोल निश्चित अल निनोला शह देईल अशी एक अपेक्षा करू आणि भारतात चांगला पाऊस पडो, भारतासह महाराष्ट्रात चांगला पाऊस पडो आणि या देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी प्राप्त हो, एवढीच विनंती, एवढीच प्रार्थना आपण ईश्वरचरणी करू. मित्रांनो एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.